काल लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले आहे आणि maharashtraच्या vidharbhaतील दहा लोकसभा जागांवर महायुतीला तीन आणि महाविकास आघाडीला सात जागा मिळाल्या आहेत. तर बघूया कोणते उमेदवार निवडून आले. तर सर्वात आधी nagpurमधून बी जे पीचे नितीन गडकरी सहा लाख पन्नास हजार मतांनी निवडून आले. त्याचप्रमाणे रामटेक लोकसभामधनं काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे हे सहा लाख तेरा हजार मतांनी निवडून आले. चंद्रपुरातून काँग्रेसची प्रतिभाताई धानोरकर ह्या सात लाख अठरा हजार मतांनी निवडून आले. wardhaने वाजवली तुतारी. तुतारीची अमर काळे हे पाच लाख तेहतीस हजार मतांनी निवडून आले. amaravatiमधून काँग्रेसचे बलवंत वानखेडे पाच लाख सव्वीस हजार मतांनी निवडून आले. akolaमधून बी जे पीचे अनुप धोत्रे चार लाख सत्तावन्न हजार मतांनी निवडून आले. buldhanaमधून शिवसेनाचे गणपतराव जाधव तीन लाख एकोणपन्नास हजार मतांनी निवडून आले. भंडारा काँग्रेसचे डॉक्टर प्रशांत पडोले पाच लाख सत्याऐंशी हजार मतांनी निवडून आले. यवतमाळ शिवसेना संजय देशमुख पाच लाख चौऱ्याऐंशी हजार मतांनी निवडून आले. गडचिरोलीमधून काँग्रेसचे नामदेव किरसान हे सहा लाख सतरा हजार मतांनी निवडून आले.